गरीब असो किंवा श्रीमंत, लहान असो किंवा मोठा, सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटवणारा या धावपळीच्या जगात लहान भुकेसाठी किंवा मोठ्या भुकेसाठी झटपट असा खाता येणारा हा झणझणीत मुंबईचा प्रसिद्ध वडापाव कसा तयार करायचा ते आज इथे पाहणार आहोत. इथे तुम्ही या वड्याचं टेक्स्चर बघू शकता. अगदी मस्त एकसारखा आणि पातळ असा आवरण असलेला हा अजिबात तेलकट न होणारा झणझणीत वडा बनवून तयार होतो. आता हा वडा बनवण्यासाठी याची भाजी आपण कशा पद्धतीने तयार केलेली आहे, याचं वरचं आवरण तयार करण्यासाठी आणि ते अगदी पातळ असं तयार होण्यासाठी आपण कशा पद्धतीने पीठ तयार करून घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये आपण एक चटणी तयार केलेली आहे आणि ती चटणी आपण चणा डाळीपासून तयार केलेली आहे. तर अगदी असा झणझणीत आणि चमचमीत वडापाव तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर सुरुवातीला आपल्याला चणा डाळीपासून चुरचुरीत आणि झणझणीत अशी चटणी तयार करायची आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी चणा डाळ एक 2 ते 3 तास पाण्यात भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर यामधलं पाणी काढून आपल्याला ही कपड्यावर या पद्धतीने पसरून घ्यायची आहे आणि यामधलं पाणी आपल्याला पूर्णपणे पुसून काढायचं आहे. आता ही डाळ आपल्याला कोरडी होईपर्यंत ठेवून द्यायची आहे आणि त्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, 4 हिरव्या मिरच्या आणि सोबतच इथे अर्धा छोटा चमचा बडीशेप आणि अर्धा छोटा चमचा आपण इथे धणे घालून घेतलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपला हा भाजीसाठीचा मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला भाजी तयार करण्यासाठी सुरुवातीला एका पॅनमध्ये 1 चमचाभर तेल गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की 1 चिमूटभर हिंग यामध्ये घालून घेतलेला आहे. इथे आपण हिंग घालून झाल्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पाने या पद्धतीने तुकडे करून घालून घ्यायची आहेत. तर हातानेच तुकडे करून यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची, म्हणजे याचा स्वाद या भाजीमध्ये खूप छान येतो. आता इथे मोहरी, हिंग आणि कढीपत्ता छान तडतडला की यामध्येच आपण जे वाटलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं. यामध्येच आता पाव चमचा इतकी हळद घालायची आणि 1 मिनिटभर याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हा मसाला किंवा हा ठेचा परतून घ्यायचा आहे. तर आज आपण इथे भाजी वगैरे परतून न घेता ही वडापावची भाजी तयार करणार आहोत, जी गाड्यावर मिळते तशीच भाजी आपल्याला इथे आज तयार करायची आहे. तर इथे अर्धा किलो इतके बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत. तर 3 ते 4 शिट्ट्या करून कुकरमधून आपण हे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. सगळे बटाटे सोलून झाल्यानंतर आपल्याला हाताने ते मॅश करून घ्यायचे आहेत. तर बाहेर जसा गाडीवर वडापाव तयार करतात त्याच पद्धतीने आज इथे आपण हा वडापाव तयार करणार आहोत. तर नेहमीच बाहेर मोठ्या प्रमाणात हे वडापाव तयार केले जातात, त्यामुळे बटाट्याची भाजी न परतता फक्त त्याचा मसाला तयार करून अशा प्रकारे उकडलेले बटाटे मॅश करून त्यावर तो मसाला घालून हा मिक्स करून याच्यापासून वडे तयार केले जातात. तर इथे आज आपण अर्धा किलो हे 5 बटाटे घेतलेले आहेत आणि ते छान असे उकडून घेतल्यानंतर हाताने ते मॅश करून घेतलेले आहेत. आता हे मॅश केल्यानंतर आपण जो वाटलेला मसाला आहे, जो परतून घेतलेला मसाला आहे तो यावर घालून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि यावरच आपण भरपूर अशी कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर हाताने आपल्याला परत ही भाजी मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला जितका वडा मोठा तयार करायचा आहे तितके याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता वडा आपल्याला गोल तयार करायचा आहे, त्यामुळे अशा पद्धतीने गोल आकाराचे आपण हे वडे तयार करून घेतलेले आहेत किंवा याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. सगळे वडे या पद्धतीने तयार केल्यानंतर आता याचं बॅटर तयार करण्यासाठी आपल्याला इथे 2 वाटी इतकं बेसन घ्यायचं आहे. यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि जवळजवळ 1.25 वाटी इतकं आपल्याला थोडं थोडं करून पाणी यामध्ये घालायचं आहे. तर 2 कप बेसन असेल त्यासाठी 1.25 वाटी इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता पाणी आपल्याला एकदम न घालता थोडं थोडं घालून याचं बॅटर तयार करायचं आहे, कारण जर एकदम पाणी घातलं तर याच्या गुठळ्या तयार होतात. इथे आपण शेवटला चिमूटभर सोडा देखील घालून घेतलेला आहे. तर सोडा घालणं ऑप्शनल आहे, पण जसा गाडीवर वडापाव मिळतो आणि तो कुरकुरीत आणि एकसारखा तयार होण्यासाठी त्यामध्ये नेहमी सोडा मिसळला जातो. इथे आपण सोड्याचं प्रमाण फार कमी घेतलेलं आहे, त्यामुळे चिमूटभर सोडा घालून आपण हे बॅटर या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून तयार करून घेतलेलं आहे. तर इतक्या कन्सिस्टन्सीचं आपण हे बॅटर तयार करून घेतलं म्हणजे वड्याला कोटिंग छान येतं. आता हे बॅटर तयार झाल्यानंतर अशा पद्धतीने एक एक वडा यामध्ये घालून घ्यायचा आणि तो या पिठामध्ये अगदी व्यवस्थित घोळवून घेतल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हा वडा तेलात घालून घेऊ शकता. तर इथे अशा प्रकारचा गोल चमचा वापरू शकता किंवा काटा चमचा देखील तुम्ही वापरू शकता आणि हे वडे तेलात अगदी सहजरित्या सोडून तळून घेऊ शकता. जर तुम्हाला हाताने वडे तेलात सोडता येत नसतील तर अशा प्रकारे या दोन्ही चमच्यांचा वापर करून तुम्ही हे वडे तेलात अगदी सहजरित्या सोडून घेऊ शकता आणि हे वडे अगदी एकसारखं कोटिंग असलेले तयार होतात. इथे आता तेल आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर तेलामध्ये बेसनचं थोडंसं बॅटर घालून हे पटकन वरती आलं की आपलं तेल अगदी व्यवस्थित तापलं आहे हे आपल्याला समजतं. आता यामध्येच आपण चमच्याच्या साहाय्याने हे वडे हळुवारपणे सोडून घ्यायचे आहेत. आता वडे तेलात घातल्यानंतर तेल किंवा गॅस आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे वडे आतल्या साईडने कच्चे राहत नाहीत आणि याचं कोटिंग देखील अगदी व्यवस्थित तळून तयार होतं. इथे मी तुम्हाला दोन्ही चमच्यांनी वडे तेलामध्ये कसे सोडून घ्यायचे हे दाखवलेलं आहे. आता इथे वडे तळून घेत असताना जे आपण बॅटर तयार केलेलं आहे त्यामध्ये जर सोड्याचं प्रमाण जास्त झालं तर वडे जास्त तेलकट होण्याची शक्यता असते, सोबतच वडा लालसर देखील पडू शकतो. त्यामुळे सोड्याचं प्रमाण आपल्याला बेताचंच घालायचं आहे आणि मग या पद्धतीने हे वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत.
इथे आणखीन एक महत्त्वाची टीप सांगायची म्हणजे जर वडे तेलात घातल्यानंतर गॅस आपण मोठ्या आचेवरच ठेवला तर वडे बाहेरून लालसर होतात किंवा बाहेरून ते शिजले जातात, पण आतून त्याचं जे कोटिंग असतं ते कच्चं राहण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला तेल मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करायचं आणि वडे तेलात घातल्यानंतर मग तेल आपल्याला मध्यम आचेवर ठेवून हे वडे आपल्याला छान असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. त्यासोबतच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे वडे तेलात तळून घेण्यासाठी जर त्यांचा आकार अगदी गोल गरगरीत आपल्याला हवा असेल तर वडे बुडतील इतकं तेल आपल्याला कढईत घालून घ्यायचं आहे. जर वडे व्यवस्थित बुडले गेले नाहीत, म्हणजे वडे तेलात जर व्यवस्थित बुडले गेले नाहीत तर त्यांचा आकार वरच्या साईडनी थोडासा चपटा तयार होतो, सोबतच ते एकसारखे तळले देखील जात नाहीत. त्यामुळे जर वडे आपल्याला अगदी गोल गरगरीत आणि एकसारखं कोटिंग असलेले तळून घ्यायचे असतील तर वडे बुडतील इतकं तेल आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता प्रत्येक वडा हा मस्त गोल गरगरीत आणि एकसारखा कोटिंग असलेला सोनेरी रंगावर तळून तयार झालेला आहे. आता सगळे वडे या पद्धतीने तळून घेतल्यानंतर यामध्येच आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या तळून घेत असताना अशा प्रकारे झाऱ्याचा वापर करून मिरच्या तेलात घालून परत काढून अशा पद्धतीने तळून घ्यायच्या, म्हणजे मिरच्या उडल्या जात नाहीत आणि तेल देखील अंगावर उडलं जात नाही. आता इथे आपण मिरच्या देखील तळून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपले इथे मस्त झणझणीत हे वडापावचे वडे तयार झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता मस्त एकसारखं कोटिंग देखील आलेलं आहे आणि याचं वरचं आवरण आहे ते जास्त पातळ देखील नाही आणि जास्त जाड देखील नाही. अशा पद्धतीने आपला हा परफेक्ट वडापावसाठी वडा तयार झालेला आहे. तर इथे आता आपले हे मस्त झणझणीत वडे तयार झालेले आहेत. आता यासाठी जर आपल्याला मस्त झणझणीत चुरचुरीत अशी चटणी तयार करायची असेल तर त्यासाठी जे बेसनचं बॅटर आहे ते अशा पद्धतीने बोटांवर घेऊन आपल्याला कढईमध्ये वरच्या साईडने घालून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला चुरा तयार करून घ्यायचा आहे. आता हा चुरा आपल्याला सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत छान असा या गरम तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण सगळा चुरा तयार करून घ्यायचा. त्यानंतर आपण जी डाळ भिजवून जी कपड्यावर कोरडी करून घेतली होती ती देखील अशा पद्धतीने जाळीवर घ्यायची आणि तळून घ्यायची आहे. आता इथे डाळ अगदी कुरकुरीत तळून झाल्यानंतर आपण ती एका पेपरवर किंवा जाळीवर काढून घ्यायची. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तळलेला चुरा घालून घ्यायचा, सोबतच ही तळलेली डाळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या या सालासकटच घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे चटणीला टेक्स्चर खूप छान येतं. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि एक मोठा चमचा लाल तिखट म्हणजेच मिरची पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मिक्सर बंद चालू करून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मिक्सर बंद चालू करून आपण चटणी वाटून घेतली की त्याचं टेक्स्चर खूप छान येतं आणि चटणीला तेल देखील सुटलं जात नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त सुटसुटीत चुरचुरीत अशी झणझणीत आपली चटणी बनवून तयार झालेली आहे.
जर इथे तुम्हाला चण्याची डाळ वापरून ही चटणी तयार करायची नसेल तर तुम्ही फक्त चुरा आणि लसूण वापरून सोबतच मीठ आणि तिखट घालून देखील ही चटणी तयार करून घेऊ शकता. आता वडापाव सर्व करण्यासाठी अशा पद्धतीने पाव सुरीने कापून घ्यायचा, यावरच आपण चटणी लावून घ्यायची आहे आणि तयार केलेला चुरा आपण यावर थोडासा ठेवून घ्यायचा. सोबतच आपण तयार केलेला गरमागरम वडा यावर ठेवायचा आणि मिरचीसोबत हा आपला मस्त झणझणीत वडापाव सर्व करायचा आहे. अशा प्रकारे आज आपण मुंबईचा प्रसिद्ध आणि गाडीवर मिळतो तसा हा झणझणीत वडापाव तयार केलेला आहे. जर तुम्ही फूड बिझनेस करणार असाल तर त्यासाठी वजनी प्रमाण देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल आणि त्या पद्धतीने तुम्ही नेहमीच एकाच चवीचा हा वडापाव तयार करू शकता. जर या वडापावमध्ये तुम्हाला धणे आणि बडीशेप घालायची नसेल तरी देखील तुम्ही हा वडापाव बाकीचे जिन्नस घालून तयार करू शकता. अशा पद्धतीने आपला मस्त झणझणीत वडापाव चटणी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.